नमस्कार मित्रांनो, कोकण हार्टेड गर्ल आणि Bigg Boss Marathi fame social media influencer Ankita Walawalkar नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. कोकणात त्यांचा विवाह सोहळा पार पडला. तर लग्नानंतर अंकिताच्या आईने एक धक्कादायक खुलासा केलेला आहे. यावेळी तिच्या आईने अंकिताचा हा पुनर्जन्म असल्याचं सांगितलं आहे. अंकिताचा हा पुनर्जन्म आहे. पाच वर्षांची असताना अंकिताच्या डोक्यात ताप गेला होता. डॉक्टरांनी तिची गॅरंटी दिली नव्हती. ती गेली असं डॉक्टरांनी सांगितलं होतं, पण त्यातून ती वाचली. डॉक्टरांनी सांगितलं होतं की डोक्यात ताप गेलाय तर तिच्या डोळ्यांवर परिणाम होऊ शकतो, पण तसं काहीच झालं नाही. त्यानंतर आम्ही तिला खूप जपलं, असं अंकिताच्या आईने सांगितलं. लहानपणापासूनच ती हट्टी होती. जे तिला करायचं ती तेच करायची, असंही अंकिताची आई म्हणाली. असं सांगत अंकिताच्या आईने अंकिताच्या लहानपणाच्या आठवणींना उजाळा दिला आहे. अंकिता ही एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि यूट्यूबर आहे. तिचे लाखो चाहते आहेत. कोकणातील व्हिडिओमुळे ती प्रसिद्धी झोतात आली. अंकिता बिग बॉस मराठी पाच मध्ये सहभागी झाली होती. या पर्वाच्या टॉप फाय स्पर्धकांपैकी ती एक होती. तर मित्रांनो, तुम्हाला अंकिता वालावलकर आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.